नमस्कार, श्री स्वामी समर्थ सर्वांना. श्लोक दादूस चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचे खूप खूप स्वागत आहे. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. तर सगळ्यांना माहितीच आहे की आत्ता स्वामींचा म्हणजे एप्रिल महिन्यात स्वामींचा प्रकट दिवस झाला. तर आत्ता स्वामींची पुण्यतिथी येत आहे. 6 मेला स्वामींची पुण्यतिथी आहे. तर बऱ्याच जणांनी कोणी 21 दिवसाची, कोणी 11 दिवसाची सेवा चालू केली असेल किंवा कोणी 30 तारखेपासून 7 दिवसाची सेवा चालू केली असेल, म्हणजे पारायण पण चालू केलं असेल बऱ्याच जणांनी. श्री स्वामी चरित्र सारामृत याचे पारायण किंवा गुरुचरित्राचे पारायण, कोणी तारक मंत्राचे अनुष्ठान करून तारक मंत्र करत असतील किंवा श्री स्वामी समर्थ यांचे जप करत असतील. ज्यांच्या वेळेनुसार जे ते आपापल्या पद्धतीनुसार स्वामींच्या सेवा चालूच केल्या असतील. तर मग स्वामींच्या पुण्यतिथीच्या दिवशी स्वामींना मग सगळ्यात आवडणारी सेवा जर कोणती असेल तर ती कोणती सेवा करायची आहे ते आजच्या व्हिडिओत आपण बघणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. आणि जे नवीन स्वामी सेवेकरी आहेत त्यांना जर स्वामींच्या काही गोष्टी नवीन खरेदी करायच्या असतील तर स्वामींच्या पुण्यतिथीच्या वेळेस पण तुम्ही खरेदी करू शकता. तर मग काय होतं बऱ्याच जणांचं की आर्थिक अडचण आहे किंवा मूलबाळ होत नसेल किंवा एखाद्या व्यक्तीला व्यसन असेल किंवा काही मुलांचे मुलींचे लग्न जुळत नसतील तर त्यांच्यासाठी पण खास ही सेवा आहे. तर मग त्यांनी मग काय करायचं आहे, स्वामींच्या पुण्यतिथीच्या दिवशी तुम्हाला मग कोणतीच सेवा जर शक्य होत नसेल तर म्हणजे की गुरुचरित्राचे पारायण म्हणा किंवा गुरुचरित्राचा 14वा अध्याय किंवा 18वा अध्याय किंवा 9वा अध्याय यातला कोणताच अध्याय तुम्हाला वाचन करायला वेळ नाही किंवा जमत नाही. आणि महिलांना काय होतं, मासिक धर्म असल्यामुळं पण स्वामींच्या सेवा करायच्या आहेत पण त्यांना जमत नसेल तर मग त्यांच्यासाठी पण खास ही सेवा आहे. तर मग तुम्हाला काय करायचं आहे सेवा किंवा स्वामी चरित्र सारामृत हे पण तुम्हाला एक दिवस पुण्यतिथीच्या दिवशी पूर्ण 21 अध्याय वाचन करायला वेळ नसेल तरी पण तुम्ही मग स्वामींना जी सगळ्यात जास्त आवडणारी सेवा आहे तर ती सेवा म्हणजे श्री स्वामी समर्थ यांचा नामजप. श्री स्वामी समर्थ यांचा जप तुम्ही दिवसभर केलात किंवा 11 वेळा केलात किंवा सकाळी 11 वेळा, दुपारी 11 वेळा, संध्याकाळी तुम्हाला जर संकल्प करून करायचा असेल 11 वेळा किंवा तर मग तुम्ही तसं पण करू शकता. तसं केल्यानं मग संकल्प केल्यानंतर त्याचं फळ लवकर मिळतं. त्यामुळे कोणती पण सेवा करताना संकल्प करून सेवा करा. तर मग तुम्हाला काय करायचं आहे, तुमच्याकडे जपमाळ तर असेनच, जर जपमाळ नसेल तर तुम्हाला एक सुचवते की म्हणजे तुम्हाला काय करायचं आहे, 108 शेंगदाणे घ्यायचे आहेत. आता ज्यांच्याकडे जपमाळ नसेल त्यांच्यासाठी मोजून 108 शेंगदाणे घ्यायचे आहेत. आणि मग त्यावेळेस काय करायचं आहे, ज्याप्रमाणे जपमाळेचा एक एक मणी तुम्ही श्री स्वामी समर्थ या नामाने जप करता त्याचप्रमाणे ज्यावेळेस तुमचा जप पूर्ण होईल तो एक शेंगदाणा बाजूला ठेवायचा आहे. म्हणजे असं तुम्हाला 11 वेळा जप करायचा आहे. मग जप करायच्या अगोदर तुमची जी काही इच्छा असेल मनात, आता बऱ्याच जणांच्या सगळ्यांच्या इच्छा वेगवेगळ्या असतात आयुष्यात, सगळ्या गोष्टी सगळ्यांना सहजासहजी मिळत नाहीत. असं या जगात कोणीच नाही की तो सदैव सुखी आहे, सगळ्यांना अडचणी ह्या आहेतच. त्यामुळं मग गुरूंची सेवा केल्याने सगळं सगळं तुमच्या मनासारखं होईल असं नाही, पण थोडंफार तरी तुमच्या मनासारखं होईल. जिथे तुमची संकटं येणार आहेत, जिथे तुमचा हात जाणार असेल तर मग तिथे तुमच्या बोटावर निभावलं जातं असे म्हटले जाते. त्यामुळं मग स्वामी सेवेत आल्यानंतर तुम्हाला चांगले चांगले अनुभव येतील. काय करायचं आहे संकल्प करताना की तुम्ही ज्यासाठी संकल्प करणार आहात, आता एखाद्या मुलाचं किंवा मुलीचं लग्न ठरत नसेल तर मग आईने किंवा वडिलांनी केलात ही सेवा तरी चालेल, किंवा तुम्ही स्वतः जरी केलात तरी चालेल, किंवा एखाद्याचे व्यसन सुटत नसेल तर मग त्यांनी पण हे व्यसन सुटण्यासाठी मग संकल्प करून सेवा करायची आहे. मग दिवसभरातून तुम्हाला जर 11 वेळा 11-11 माळी असं जप करायचं असेल तर मग तुम्ही तसा संकल्प करू शकता. म्हणजे की काय कसं की दिवसभरातून तुम्ही स्वामींचा किती मनोभावे जप करता, किती मनोभावे सेवा करता, हे सगळ्यात जास्त महत्त्वाचे आहे. तर बाकीचं जर तुम्हाला शक्य होत असेल तर तुम्ही 21 अध्याय वाचन कराच, पण त्याहीपेक्षा जास्त महत्त्वाचं की स्वामींच्या नामाचं जप स्वामींना सगळ्यात जास्त आवडणारे आणि स्वामींच्या लवकर मनात रुजवून घेणारे, आपल्या भक्तांना स्वामी लवकर जवळ करतात ह्या सेवेने. तर त्यामुळे तुम्ही जर ही सेवा करणार असाल तर तुम्ही मनापासून ही स्वामींची सेवा करा. तुम्हाला दुसऱ्या सेवा करण्याची जास्त गरज नाही, पण वेळ असेल तर तुम्ही ह्या बाकीच्या पण सेवा करू शकता. मग बाकीची सेवा म्हणजे जास्त नाही काय की फक्त 21 अध्याय वाचन करायचे आहेत फक्त एक दिवस. इतर दिवशी तुम्हाला नसेल वेळ तर फक्त एक दिवस तुम्ही मग स्वामींसाठी वेळ काढू शकता. ही जर सेवा तुम्ही पुण्यतिथीला केली तर सगळ्या संकटावर तुम्ही मात करू शकता. तर मग ही सेवा तुम्ही नक्की करा. आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा.